सामाजिक विकास योजना अंतर्गत जो भ्रष्टाचार झालेला आहे तो आमदार नितेश राणे यांचं पत्र आहे सोळा एक दोन हजार चोवीस रोजीचं, ते तुम्हाला मी आम्ही देतो आहे. खरं म्हणजे स्कायलाईन स्कायलाईन ग्रुप कोल्हापूर यांना हे टेंडर देण्यात आलं होतं. हा जिल्ह्याचा बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि डायरेक्ट हे टेंडर नितेश राणे यांच्या मार्फत देण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा ह्याच्यात खरा भ्रष्टाचार यामागे आहे. खरं म्हणजे सिमेंटचे बँचसुद्धा तुम्ही बघाल तर पाच हजार रुपयाला येतात आणि ही जी फॅब्रिकेशनची बँच लावलेली आहे ती जवळजवळ बारा हजार पाचशे रुपयाला लावलेली आहे. आता याची किंमत सावंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अडीच ते तीन हजार रुपयेच आहे आणि त्याची किंमत बारा हजार पाचशे रुपयाने लावलेली आहे. जवळजवळ नऊ हजार रुपयाचा भ्रष्टाचार एका बँचमध्ये झालेला आहे. त्यामुळे किती पैसे नितेश राणेंना मिळालं हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे. खरं म्हणजे ह्या ह्या विभागाचे बौद्ध समाज आणि रोहित रोहिदास समाज संघटना यांची पण तीन तारीखला साहेब मोर्चा आहे. हां, तर त्याला त्यालासुद्धा आमचा पाठिंबा राहील, कारण ह्या दृष्टीने ते ह्या ह्या ह्याच्यावरतीच ते मोर्चा काढत आहेत. आणि एवढंच सांगेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुया अनुयायांचे पैसे लुटणारा हा गब्बर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांचे पैसे लुटणारा हा गब्बर आहे जो नितेश राणे आहे.